श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तू खूप काही संघर्ष करत आहेस तर भिवू नकोस. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला आज जो काही संघर्ष वाटत आहे तो तुझा असा मार्ग तयार केला जात आहे ज्यावर चालताना आज तर तुला थोडे कठीण वाटेल, पण उद्या मात्र ते सुखाचे, ते आनंदाचे क्षण तुला प्राप्त होतील. बाळा, या दिवसांना आपली परीक्षा मानून स्वीकार कर, कारण जेव्हा तू ही खडतर परीक्षा पास करून उत्तीर्ण होऊन पुढे जाशील तेव्हा तुझ्यासाठी ते अनेक द्वार उघडण्यात येतील जिथे तुला सुखाचे, आनंदाचे क्षण प्राप्त होतील. खूप काही विचार करणे थांबवा, कारण विचार करून तुम्ही खूप काही स्वतःला ताणतणाव देत आहात. त्यातून मुक्त होण्याचा एकच पर्याय आहे, ते म्हणजे देवाचे स्मरण, नामस्मरण. जर तुम्ही देवाकडे, अध्यात्माकडे वळला आहात तर तुमच्यासाठी काहीही होणे अशक्य नाही. जर तुम्ही त्या कार्यांसाठी देवाकडे प्रार्थना करत आहात तर आता तुम्ही तुमच्या ध्येयाच्या खूप काही जवळ पोहोचत आहात. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अनंत आणि अफाट ऊर्जेने भरलेले आहे. त्याला स्वीकार करण्यासाठी पुढे या. तुमच्या मनातील ते सर्व काही माझ्यासमोर मोकळे करा, कारण मी तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करणारा देव आहे. मी तुम्हाला कधीही कुठल्याही परिस्थितीत एकटा सोडत नाही, मग ती वेळ कठीण का असेना, कारण माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठी निरंतर येत आहे. तुम्हाला काळजीमुक्त करणारे माझे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवतील आणि काहीतरी अद्भुत तुम्हाला प्राप्त होईल. विश्वास ठेवा, माझे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे. तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत, त्यांना विसरून चालणार नाही. येणारे 24 तास तुमच्यासाठी खूप काही सुखद अनुभव देणारे आहेत. स्वामी म्हणतात, पुढील 3 तासात तुला ती आनंदाची गोड बातमी प्राप्त होण्याचा तो सुखद आणि खूप काही सुंदर काळ येत आहे. बाळा, तुझ्या चिंता दूर करणारा तुला जो काही आशीर्वाद मी या क्षणाला देत आहे ते मनापासून स्वीकार कर. तुझ्या जीवनातून ते दुःख, क्लेश आणि यातना दूर करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा तुझ्यातून ते दुःख, क्लेश नाहीसे करणारे ठरेल. बाळा, जेव्हा मी माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवतो तेव्हा तुझ्यासाठी ते अद्भुत चमत्कार घडू लागतात. तुझ्या इच्छा पूर्ण होऊ लागतात. तुम्ही अनेकदा याचे अनुभव पूर्वीही केले आहेत. जर घेतले असतील तर होय म्हणून टाईप कर आणि तुला जर माझे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर मला स्वामींची शक्ती हवी आहे असे टाईप कर. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही उच्च कोटीची सेवा पूर्ण करत आहात. मला माहीत आहे तुम्ही नाम जप, ध्यान आणि तारक मंत्राचे तीर्थ बनवत आहात. ते तुमच्या जीवनातून ते सर्व काही क्लेश दूर करणारे, तुमच्या यातना, दुःख नष्ट करणारे आहेत, कारण तुम्ही ती मनापासून प्रार्थना करत आहात. देव तुमची प्रार्थना ऐकत आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात. विश्वास ठेवा, देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, माझे हे संदेश तेच ऐकू शकतात ज्यांच्यात ती क्षमता मी देत आहे, कारण सैतानाचा पुत्र कधीही ते ऐकू शकत नाही. तू माझा पुत्र आहेस, तू भाग्यशाली आहेस आणि तुझा भाग्योदय होण्याचा काळ जवळच येत आहे, म्हणूनच तू हे ऐकत आहेस. बाळा, पुढील 3 तासात तुमच्याकडे ती आनंदाची बातमी येणार आहे ज्यासाठी तुम्ही माझ्याकडे खूप दिवसांपासून प्रार्थना करत आहात. आता काहीही उशीर लागणार नाही. तुम्हाला हवे असलेले ते सर्व काही प्राप्त होण्याची सुखद वेळ, सुखद क्षण तुम्हाला अनुभवता येणार आहेत. जर तुम्ही या क्षणाला देखील सज्ज असाल तर ते तुम्हाला प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादावर, स्वामींच्या संपूर्ण चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना आणि ज्यांना याची आवश्यकता आहे, जे मनाने कमकुवत झाले आहेत, जे काही खूप काही त्रासात आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक लाईक करा आणि या संदेशाला शेअर करा. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल, कारण स्वामीची दिव्य शक्ती सतत प्रवाहित होत आहे. तुम्हीही त्या ऊर्जेत नाहून घेण्यासाठी सज्ज व्हा, कारण तुमच्यातून ते सर्व काही दुरित, ते दूषित आणि ते नकारात्मक निघून जाईल. कारण स्वामीदेव स्वतः येऊन तुमच्या पुढे ते प्रगट करत आहेत की देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने चमत्कार करण्यासाठी येत आहेत. तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही परमसौभाग्यशाली आहात. तुमचे जीवन आता खूप काही परिवर्तित करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. देव म्हणतात, बाळा, आपले कर्म करत पुढे चालत राहा, कारण आता माझा दिव्य प्रकाश तुला प्राप्त होऊन तुझ्या जीवनातील तो अंधकार नाहीसा होणार आहे, जो तुला खूप काही त्रास देणारा ठरत होता. जे कोणी तुझ्या विरोधात कार्य करत होते ते आता इथून पुढे तुला त्रास देण्यासाठी तुझ्या पुढे येणार नाहीत, कारण आता त्यांना मी ओळखले आहे आणि आता तुझ्या बाजूने मी कार्य करत आहे. माझी ऊर्जा तुझ्यासाठी निरंतर येत आहे आणि माझी सकारात्मक ऊर्जा तेच प्राप्त करू शकतील जे माझे बोल ऐकत आहेत. बाळा, माझ्या बोलांवर, माझ्या शब्दांवर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठी चमत्कार ठरणार आहेत. या रात्रीतून येणारा हा संदेश तुमच्या जीवनात तो चमत्कार करेल. ते अद्भुत तुम्ही आकर्षित कराल ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. तुमचे प्रेम तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. तुमच्यातील ते सुसंवाद नष्ट झाले होते, काही कारणांमुळे, काही भांडणांमुळे ते नष्ट झाले होते, पण आता तुमच्यात पुन्हा ते सुसंवाद निर्माण होतील. भांडणे संपतील, दुःख, क्लेश, यातना तुमच्यापासून दूर केल्या जातील. तुमचे ते विरोध करणारेही तुमच्यापासून आता लांब ठेवण्यासाठी देव तुमच्यापर्यंत आले आहेत, याचा अनुभव तुम्ही करणार आहात. जर तुम्ही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर आणि देवांच्या चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद, तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी देव लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.
Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth.